कार्यक्रमासाठी आलेले मठपती साहेब फार उशीर मुद्दाम आले. माझे आंबुलग्याचे आपले बावनगावचे सरपंच आले, पुन्हा सगळे सगळेच. आता मी आता नाव घेतलं की उशीर होईल आपल्याला सगळ्यांना.
बरोबर.
आता काय झालं, मी सगळ्याच कार्यक्रमाला बोलत होतो, सगळ्यासाठी बोलत होतो, पण आताची वेळ अशी आहे की माझ्यावर एवढं म्हणजे ऋण केलेलं आहे की ते ऋण मध्ये बोलणं मला फार अवघड जात आहे. कारण मी पण या डिपार्टमेंटमध्ये एक्केचाळीस वर्षे चार महिने माझी सर्व्हिस झालेली आहे डिपार्टमेंटमध्ये. म्हणजे ह्या डिपार्टमेंटमधला जे कणा नकाना मला माहीत आहे. ज्यावेळेस आपण पोलवर आपण ला तारा ओढत होतो तेव्हापासून डायरेक्ट यू जी केबलमध्ये गेलो, यू जी केबलचं पूर्ण बघितलं, पुन्हा एस एस आर बघितलं, सगळं बघितलं, पुन्हा डायरेक्ट आपण आता एफ टी टी एचवर आलो आणि फ्रिक्वेन्सीवर आलो डायरेक्ट आपण फ्रिक्वेन्सी. आता तुम्ही म्हणाल की चौथी पाच ह्यांना कसं काय माहीत असेल? मित्रांनो, मी सांगतो, आता माझ्या गावचे बरेच लोक आहेत, बऱ्याच लोकांना माहीत नाही की काय करत असतील, काय नाही, काय केलं असेल. पहिली गोष्ट तर आमच्या गावचे ह्या दूरसंचार विभागाचं मध्ये किंवा डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन मध्ये किंवा जे काय माहिती केंद्र आहे तिथं कुणीच नाही. आमच्या गावात सगळे नोकरदार आहेत. फार आता आमच्या राज्यमंत्र्यापासून ते आमदार आहेत, पण ह्या खात्यामध्ये आता हे असं टेक्निकल खातं आहे. ह्या टेक्निकल खात्यामध्ये येताना डायरेक्ट ज्युनियर इंजिनियर म्हणजे तुम्हाला एकतर पॉलिटेक्निक केलेला असेल किंवा बी केलेला असेल, त्याच्याशिवाय ह्या डिपार्टमेंटला येता येत नाही, किंवा मग असं लेबरमधून कोणाला जाता येत असेल. तर मित्रांनो, असं असते की संधीचं सोनं कसं करता येईल. आता तुम्ही सगळ्यांनी सांगितलं की माझे गुण कसे आहेत, तर त्या गुणाच्या द्वारावर तुम्ही लागले पाहिजे. ज्यावेळेस आमच्या गावामध्ये एक टेलिफोनचं कनेक्शन वडलं जात होतं, तारा वडल्या जात होत्या, ग्रामपंचायतला कनेक्शन दिलं जात होतं, त्यावेळेस ते लोक तिथं तारा ओढून आले होते आणि आपले मांडव्याचेच पोर होते. आणि हे जे साडू होतात, साडू आम्ही का म्हणतो, ह्यांचे साडू साठे म्हणून आहे, पी एल साठे, हे त्यांचे साडू, ते आम्हाला एस I होते. आणि काहीच नाही माझ्या बोलण्याची जेव्हा तुम्ही नुसतं ध्यानात धरा की माणसाला बोलण्याची कशी पद्धत असली पाहिजे, काय मिळवलं पाहिजे. काही माणसं बोलत बोलत काही बोलतात आणि उगाच वाटोळ करून येतात. ते पोरं तिकडून यायले आणि मी माझ्या बहिणीच्या घरून बाहेर चाललो होतो. ती पोरं येतं ताणलेले तर म्हणलं आम्हाला थोडं पाणी मिळेल का? तर पाणी मिळेल की, पाणी नाही मिळालं काय झालं, पाणी देऊ तुम्हाला. एक कशीभर पाणी आणि एक ग्लास घेऊन गेलो. त्या पोराला विचारलं तुमचं काय क्वालिफिकेशन आहे, तुम्ही किती शिकलात, तुम्ही कसं लागलात, काय शिकलात, अरे कशाचं शिक्षण कशाचं काय, अरे बाबा बेजारी किती, आठ रुपये सहा रुपये रोज होता त्यावेळेस, चौऱ्याऐंशीच्या अगोदरचा काळ.
सहा रुपये.
ते म्हणलं सहा रुपये रोज तुम्हाला करायचे का? आम्हाला कोण घेते बाबा, आमचं तर शिक्षण बी कॉम झाले म्हणलं, आम्ही तर लागू शकत नाही.
ते म्हणले घ्यायचे का तुम्हाला? मग ह्यांचे साडू लगेच तिकडून मागून आले होते, वडा वडा ताना ते लेवल करण्यासाठी, ते हात दाखवून नव्हते सगळे होते. आले आले म्हणले तुम्हाला यायचे का म्हणजे डिपार्टमेंटला? येऊ म्हणलं. आणि नेटकेच आपले एक एक एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला पानगावचं एक एक्सचेंज ओपनिंग चालू होतं, पण ते पानगाव त्यावेळेस बीडमध्ये होतं, बीडला नगर जिल्ह्याला जोडलेलं होतं. नगर डिव्हिजन होतं, सब डिव्हिजन बीड होतं आणि हे आपले बेचाळीस गाव नदीपासून पलीकडे सगळे बीडमध्ये होते. आणि आम्ही पानगाव एक्सचेंजला ओपनिंग सुरू केलं. पानगाव एक्सचेंजला आम्ही सतरा कनेक्शन दिले, प्रत्येक गावाला एक कनेक्शन. आणि तिथून आमचा प्रवास सुरू झाला. अर्धे पोरं पंधरा तारखेला निघून गेले. हे काम आपल्याच्याने होत नाही, म्हणजे शेतामध्ये पाच रुपये किती दहा रुपये रोज होता आणि आपल्याकडे आठ रुपये. म्हणजे हे काम आपल्या बापाच्यानं करणं होत नाही. हे आत वीस फूट खोदन ते पोल अंगावर डोक्यावर नेलं, हे काय शक्य नाही. आम्ही विचार केला की आपण बाहेर दहा रुपये जरी रोज कमीला, पण त्याच्यामध्ये काही आहे का? दहा रुपयानं आज लांबते पण उद्याच्याला काढून टाकलं जाईल. इथं काहीतरी आपल्याला दिसतंय आणि म्हणून पुढचे काही भविष्य म्हणजे पाच पंचवीस वर्षे पन्नास वर्षे आपल्याला पुढचं दिसलं पाहिजे प्रत्येक माणसाला. म्हणजे आणि माणसं सगळे सारख्याच असतात, सगळ्याच आत्मा एकच आहे, सगळ्याला काही वेगळं नाही, फक्त तुम्हाला काय घडायचंय त्याच्यावरच अवलंबून आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की शिक्षण हे वाङ्मय तुझं, आणि नेमकं आम्हाला तेच मिळालं नाही. आता मग कसं करायचं? शिक्षण हे वागण्याचे दूध, त्याचे दोन तीन गुण आहेत, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ठीक आहे, त्याच्यातले मी दोन गुण माझ्याकडे घेतले. शिका, शिका, शिकायला तर आपल्याकडे पैसे नाही, शिका ठीक आहे, शिकू म्हणलं काय हरकत नाही. दुसरे काय, संघटित. संघटित आपल्याला काही गरज नव्हती, का आपल्याकडे नव्हती काय, आपण राजे महाराजे म्हणतो की आपल्या संघटना करायचं होतं, काय करायचं होतं, संघर्ष करा. आणि बाबासाहेबांचे एक विचार आहे की जन्मायचं, ज्या घरात तुम्ही जन्मायचं तर कोणालाच माहित नाही. आता मला जर टाटा बिर्लाच्या घरी सध्या देवाला जन्म दिला असता, पण माझं तेवढं पुण्य नाही, म्हणून मला काय केलं, एका गरीब घरी जन्म दिला. ज्या घराचं नाव शून्यामध्ये घा घातलं जातं, ज्या घराला काहीच किंमत नाही त्या घरामध्ये माझा जन्म घेतला. पण मी असा विचार केला, माझ्या मनाने विचार केला की मी एक आत्मा आहे आणि मी ह्या गरीब घरी जन्मलो, पण ज्यावेळेस मी मरण त्यावेळेस मी ह्या गरीब घरी मरणार नाही. मी काही करून ह्या घराची मान आणि माझ्या गावची शान उंचवली पाहिजे, एवढंच कार्य मी करणार आहे. आणि म्हणून मी सतत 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 काहीतरी करण्याचा प्रयत्न करत होतो. मी एक लहान लेकरू जरी असलं, त्याच्यामध्ये काही गुण असेल, तुम्ही बोलत असेल, त्याच्यातला काही शब्द पटकून माझ्याकडे घ्यायचा, मोठं म्हणायचं नाही, काही नाही. आणि माणूस ज्यावेळेस आपण काही शिकतो का नाही ते कुणा कोणी काही घ्यायचं. आणि म्हणूनच मी सांगतो तुम्हाला, बाबासाहेब आंबेडकरचे जे शिक्षक आहेत शिकवते असतील का नाही, एका तरी शिक्षकाचं नाव कुठं गाजलंय का कधी? तुम्ही ऐकलं का कधी? शिक्षकाच्या नावाला कधी जयंती आहे का? शिकवायला नव्हते का ते? हुशार नव्हते का? बाबासाहेबच काय हुशार झाले? माणसामध्ये एक कला असते, ही जे विज्ञानाचा शिक्षक असेल त्याची बी गुण घ्यायची, गणिताचा शिक्षक असतील ती बी घ्यायची, मराठीचा असेल, शास्त्र कुठल्या असू द्या, त्यांनी सगळ्या शिक्षक जे गुण आपल्याकडे घेतले म्हणजेच ते काय झाले, सगळे गुण एकवटले आणि त्या शिक्षकापेक्षा ह्यांचे गुण जास्त झाले. म्हणून बाबासाहेब आंबेडकर हे उंच पातळीवर गेले. मग मला सांगा, शिक्षकाचे नाव का? मग त्याला एकच येत होतं, मराठी शिकवणाऱ्याला फक्त मराठीच, गणितावाल्याला गणितच, दुसऱ्याला काही नाही. म्हणून त्यांचे काही पात्रता वाढली नाही. नाव बी कुणाला माहित नाही, मला ते एक बी माहित नाही, दुसरे शिकले असतील त्याला माहित असेल आता काय. म्हणून बाबासाहेबांच्या शिक्षण शिका, शेत विका, पण शिका. आम्हाला तर शेत नव्हतं सर, शेत बी नव्हतं, शेतीतून बी शिकायचं म्हणलं तर. आता माझी जर विचार केला तर कसले शून्य असतात. आता लोक म्हणतात काही शून्यातून आपण ईश्वर निर्माण करू, तर शून्य सगळं नव्हतं माझ्याकडे. शून्य आणण्यासाठी मला प्रयत्न करावा लागला आणि मग त्याच्यापाशी एक लावण्याचा प्रयत्न करत होतो. आणि हे करत असताना माझ्या मिसेसने पण भरपूर सहकार्य केलं, कारण घरच्यांनी सहकार्याचं नाही मला चोवीस तास पूर्ण डिपार्टमेंट सोडून दिलं. काय करायचे ते करा, त्यांनी सोडूनच दिलं. मला येड्यातच काढलं म्हणा की काय करायचं ते कर, जायचं ते जाय, सकाळी गेला की. आणि मी सांगतो, माझे पाहुणे बसलेले, त्यांना वाटायचं ह्याला कशी सुट्टी मिळत नाही काय, कलेक्टर असेल का बाबा, हा ह्याला कशी सुट्टी मिळत नाही. पण मी कामामध्ये प्रामाणिकपणा करत होतो आणि मला माहित होतं की माझा एक दिवस असा येणार आहे आणि तुमच्या देखत मी सांगतो हे तुम्ही बघायचं, ह्याच्यासाठी मी करत होतो. मी जर तुमच्याकडे येत गेला असतो तर तुम्हाला फक्त तुम्हाला एक सगळ्या फुलाची माळ मिळाली नसती, कारण एक माळ घ्यायला गेलं तर चाळीस रुपये लागते. आज हे इतके घ्यायला गेलं तर किती लागतात बघा. आणि मग कामामध्ये एवढी ताकद आहे आणि तुम्हाला काही करायचं असलं तर कोण तुमच्या नाराज आहे. म्हणून विवेकानंद महाराजांनी सांगितलंय, तुमच्यामध्ये शुद्ध आचार, शुद्ध विचार आणि निष्कलंक जीवन असेल आणि तुम्ही दिव्यासारखे जळत असून राहून जर दुसऱ्याला प्रकाश देत असाल तर तुमच्यावर कितीही संकट आले तरी तुम्हाला तुमचाच हा विजय आहे. हे विवेकानंदाचे शब्द. आणि म्हणून मी मित्रांना सांगतो की ह्या योगाने आता ही चौथी पास चौथी पास तुम्ही म्हणता, आता मी मुद्दा ते सांगतो, मी लातूर जिल्ह्याच्या आपल्या साहेबांना एकच सांगतो की मी नऊ वर्षे इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षाच्या विद्यार्थ्यांना नऊ वर्षे शिकवलं. ते दोन दोन वर्ष दहा जवळजवळ आठ ते दहा लाखाचा आमचं ते असायचे आणि त्याच्यामध्ये मला दोन दिवस असायचे प्रॅक्टिकलला. आणि त्या प्रॅक्टिकलमध्ये आणि मग लोक म्हणायचे नाही, म्हणून लोक म्हणायचे नाही माझी पात्रता नाही. आणि म्हणून मी सांगतो की मी त्या विद्यार्थ्यांना शिकवायचो आणि मग लोकांना वाटायचं माझे चौथी पास असताना हे काय शिकवत असेल.
पण मित्र मी सांगतो की त्या विद्यार्थ्यांनी म्हणले, त्या विद्यार्थ्याला एवढं तत्वज्ञान दिलं, जसं बाबासाहेब आंबेडकर तत्वज्ञान द्यायचे किंवा असं करा तसं करा, हे केल्यानंतर हे होतंय, तर त्या विद्यार्थ्याला सांगितल्यानंतर मग ते विद्यार्थी म्हणायचे अरे बापरे तुम्ही प्राध्यापक व्हायला पाहिजे. आता मी आता लास्टच बोलणार आहे, आता काय आता इथून पुढे माझं बोलणार नाही काही. प्राध्यापक व्हायला पाहिजे. आता मी माझ्या मना माझ्या मनाला प्राध्यापक कसं होईल बुवा मी? मी तर चौथी पास आहे आणि तुम्ही म्हणताय की प्राध्यापक झाला पाहिजे, इंजिनियर कशाला झाला? इंजिनियर झाल्यामुळे तुम्ही दोन चार प्रश्न नीट करत असाल, पण जर तुम्ही प्राध्यापक झाला असाल तर आमच्यासारखे असंख्य विद्यार्थी घडले असते आणि तुम्ही प्राध्यापक व्हायला पाहिजे होतं. मी माझ्या मनानं म्हणायचं काय मोठं कॉलेज येते जाऊन दोन माझं तर भाग्य असं आहे की मला काही शिक्षणाचं काहीच नाही आणि मग मी कसं होऊ शकतो. पण मी त्या शिक्षणावर कधीच लक्ष दिलं नाही चौथ्या. आणि म्हणून माझे विद्यार्थी आता माझे मित्र आले बघा, बळीराम धोन म्हणून, आमचे त्यांनी त्याचं शेतबटन करायचे त्यावेळेस त्यांनी ते इंग्रजीचा अभ्यास करत होते आणि मी काय करायचं ते इंग्रजीच्या बाराखड्या मराठीला कशा लागत्या म्हणून आम्ही माझा त्यांच्या सहवास आला थोड्या दिवसात. मी तुम्हाला सांगितलं की मी कितीही लहान माणूस असो किंवा कसलाही माणूस असो, त्या त्याच्यापासून जे काय मिळते त्याचं ज्ञान ते मी घेण्याचा आजही प्रयत्न करतो. कारण ते ज्ञान जर आपण आपल्यापाशी भांडार बनविलं तर ते जे भांडार जास्त बनवतंय, संच करतंय, त्या संचवाल्यापाशी जास्त किंमत राहते. कारण ते ज्याच्याकडे भांडवल आहे ते एकच भांडवल असते. पण आपण काय करायचं, ह्याचं बी घ्यायचं, त्याचं बी घ्यायचं, त्याचं बी घ्यायचं आणि मग ते आपल्या भांडवलामध्ये काय होतं, संच करायचा आणि संच करून आपण आपल्या त्या संचाचं उपयोग आपल्या ह्याच्यासाठी. आणि म्हणून मी माझ्या गावाचे पण उपकार मानतो. माझं एवढं छोटंसं गाव आहे साहेब, आणि त्या गावातीमध्ये एवढी ताकद आहे की आमच्या ह्याच्यामध्ये आमच्या गावात गावाला आमदार मिळाला आणि आमदार असून आता आमचे संजय भाऊ दोन सध्या विधान परिषदचे आमदार झाले आणि जवळजवळ शंभर ते दीडशे लोक आमचे नोकरदार आहेत. म्हणजे चांगल्या चांगल्या कंडिशन त्या मातीमध्ये काही गुण आहे का. आणि दुसरी गोष्ट, आमच्या भागामध्ये जास्त काही पिकत नव्हतं, आता पिकतंय पण ते पिकत नव्हतं, त्याच्यामुळे आमचे लोक काय करायचे, सतत बाहेर पडायचे आणि बाहेर पडल्यामुळे काय करायचे, ह्याच्यामध्ये काम करण्याची ताकद असायची. आमच्या डोंगराळ भाग असल्यामुळं पळण्याची ताकद, बेसनीमध्ये जाणं, इकडे जाणं, म्हणून आमच्या गावात जवळजवळ दोनशे लोक नोकरदार आहेत. आणि म्हणून ह्या आमच्या गावात आणि म्हणून त्या गावासाठी सध्या आपण झटलं पाहिजे. कारण ह्या ज्या गावानं आपल्याला जन्म दिला, जरी आपल्याला गावाला जन्म दिला तर सगळे कर्म मी लातूर जिल्ह्यासाठी केले. लातूर जिल्ह्यामध्ये पस्तीस वर्ष झालं मला येऊन जवळजवळ, आणि सगळे कर्म म्हणून माझ्या गावाला काहीच माहित नाही. म्हणून मी असं ठरवलंय की माझ्या गावासाठी ते काही करायचं. म्हणून आता मी रिटायरला आल्यानंतर आता कालचा जे सप्ताह झाला त्या सप्त्यामध्ये मी सात दिवस काम केलं आणि आता इथून पुढे जे काय सप्ते येतील काय येतील आपल्याला आणि भक्ती मार्गामध्ये जे काय करता येईल गावासाठी, कारण आपण इकडे भरपूर केलं. आता आता माणसाची कुठेतरी एक लिमिट असते, त्या लिमिटला सोडून देऊन आपण काहीतरी दुसरं कार्य केलं पाहिजे. कारण इथलं आता लिमिट झाली, आता साठ वर्ष झाल्यानंतर आपलं संपलं काम. तर इथून पुढचे काळ मी माझ्या भक्ती मार्गामध्ये जाणार आहे. तसंच आता हे करीत असताना आता हे सगळं काही बोलणं आपल्याला शक्य नाही. आता मी काय करतो, व्ही आर एस मध्ये येतो.
पटकून, कारण आता आपला आता लवकर आपण पिक्चर सरतो, पटकून झालं. हा आलो तर बिहारच ज्यावेळेस आलं त्यावेळेस आपले एक लाख लोक बी एस एन एल आणि एम टी एन एलचे गेले. बरेच लोक म्हणत होते की म्हणजे तुम्हाला गणित कच्चं आहे का तुमचं, कारण तुम्हाला एवढे पैसे मिळतात पंचवीस सव्वीस लाख. मी म्हणलं कच्चंच आहे म्हणलं, आता हे कच्चं म्हणल्याशिवाय, कारण मला आपण खरं ज्यावेळेस बोललं तर काय उपयोगाचं नाही. मी म्हणलं माझं गणित थोडं कच्चं आहे आणि मला डिपार्टमेंटसाठी सेवा करायची आहे आणि मी एवढं डिपार्टमेंटसाठी केलेलं आहे आणि माझ्यापाशी एवढी टेक्नॉलॉजी आहे की माझं डिपार्टमेंट नऊ वर्ष आमच्या गुत्तेदारांनी डिपार्टमेंटमध्ये बिल निघत नाही म्हणून आमच्या डिपार्टमेंटचं काम बंद करून टाकलं गुत्तेदारांनी आणि नऊ वर्ष आमच्याकडे टुकून सध्या बघत नाही. मी म्हणलं ह्या वेळेस तर माझी खरी गरज आहे. आणि माणसाची गरज कधी असते, ज्या वेळेस जे डिपार्टमेंट असेल किंवा जे ऑर्गनायझेशन असेल ते जर घाट्यामध्ये असेल तर चांगला असताना तर कोणीही करील हो, त्याच्यात त्याचे काही नवल नाही. पण मी विचार केला की मी सव्वीस लाख किंवा तीस लाख घेऊन घरला जर गेलो तर मी जे काय शिकलो त्याचा काहीच उपयोग होणार नाही आणि मला माझ्या डिपार्टमेंटसाठी घरी आणण्यासाठी काहीतरी करायचंय आणि म्हणून मी थांबलो. आणि मग मला बी असे अधिकारी मिळत गेले सोन्यासारखे सगळे लोक. आतापर्यंत माझं एक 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 सोडला, फक्त एक बा जर सोडलं तर मला सगळे सोन्यासारखे माणसं भेटत गेले. मला असं वाटत नाही की मला हे, मला माझे वडील नव्हते, मी तेरा वर्ष असताना माझे वडील वारले, पण मला वडिलांची काही कमतरता भासली नाही. सगळे लोक मला वडिला समान, माझ्या भावासमान, माझ्या भाच्या, मला इतकं प्रेम दिलं लोकांनी की मला सतत त्या माणसात यावं लागायचं. एक वेळेस तर आता आठवत नाही बऱ्याच लोकांना, पण माझी बुद्धी एवढी आहे की मी कधीच एक कधी आठवू शकतो. मला देवानं एक ते बुद्धीचा मला हे दिलेला आहे. बिटुरे साहेब एकदा संक्रांतीचा सण होता आणि तिथं मी पॉवर प्लांटमध्ये मॉडेल रिप्रेझेंट बसलो होतो, तर साहेबांनी मला तिळगुळ देण्यासाठी मला पॉवर प्लांटमध्ये आले. मी म्हणलं साहेब तुम्ही जी एम आहोत तर मी आला असतो म्हणलं ऑफिसमध्ये, माझ्या पत्र येण्याची काही गरज नाही. एवढं प्रेम मला लई, मला मग काहीतरी वाटतं सर. आता मला एवढं सत्कार केला मला सर जास्त वाटतं, कारण हे ऋण आहे आणि हे आपण म्हणजे मी कुठेतरी कमी पडतोय, अजून मला काही जास्त करायचंय आणि हे बोजा आहे आपल्यावर. आणि मग हे असं करीत असताना या सगळ्याच लोकांनी मला हे प्रेम दिलं. आणि बनसोडे साहेबांनी तर पाच वर्षे जो आता हे आमचे लातूर जिल्ह्याचे कॅप्टन आहे, त्यांनी अशी आम्हाला सूट दिली, तुम्हाला कसा बॉल टाकायचा तर टाका, फक्त रन निघाले पाहिजे आणि सामना जिंकला पाहिजे, कसा बी टाका. आणि मग आम्हाला वाटलं अरे अरे आता लय जमलं, आता देशमाडे साहेब आहेत आणि बीएसएफचा माझ्याकडे चार्ज, बीएसएफ म्हणजे आपल्या देशाची सेवा करणारी एक संस्था आहे, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स. मी विचार केला बॉर्डर सिक्युरिटी फोर्स म्हणजे आपल्या देशाची संरक्षण करणारी ही संस्था आहे. आणि मला भाग्य लागलंय की मी जे देशाची सेवा करणारे लोक आहेत यांची सेवा करण्याचं भाग्य मला लागलेलं आहे. आणि त्यांनी जेव्हा मला बोलवतील मी सतत त्या संस्थेशी संबंध केलो आणि थोडी बी सेवा विस्कळीत झाली नाही. आणि जे काय करायचं ते त्या ऍक्शन मध्ये साहेबांनी म्हणले तिथं एक्शन देऊन बसलो म्हणजे साहेब. आणि साहेब तिथं आम्ही आठ दहा कनेक्शन चाकून चढवत होतो, डायरेक्ट पस्तीस कनेक्शन आम्ही लँडलाईनची युजी केबल केबल टाकून कुणालाही केबल मागितली नाही. साहेबांनी केबलचं बंड दिलं, त्यांनी माणसं दिले आणि सगळे केबल सगळ्या रानांनी केबल. लोक म्हणले अरे कसं काय चाललंय बाबा, काय काय करायचं ते लोक तर काढून नेले तर तुमचं कसं, आम्ही नवीन इन्स्टॉलेशन करायला म्हणलं. आणि पन्नास कनेक्शनच्या जवळजवळ आम्ही बी एस एफला सर्व्हिस दिली. खूप झाले त्यावेळेचे साहेब. आणि सगळ्या पद्धतीने आपण हे केलं. आणि ते करीत असताना युजी केबलचा बी आपल्याला बराच गोंधळ झाला, म्हणून आपण एफ टी टी एच वर गेलो. आणि या साहेबाच्या आमच्या कॅप्टन टीम मध्ये मीच नाही, आता मग म्हणायला माझी एकटा आहे, बरेच कॅप्टन आहेत आपले सगळे. कॅप्टनच्या ह्याच्यामध्ये सगळे खेळाडू आहेत, इतके खेळाडू आहेत की ते काही बी करतात, कारण साहेब सांगतात की असं करा की त्यांनी ते करीतच राहायचं. आणि त्यामुळं लातूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण एक दोन वर असतो सर सतत. आणि चांगल्या पण कंडिशन मध्ये बनसोडे साहेबांच्या खात्यामध्ये काय असते सर की तुम्ही जर आम्हाला म्हणले की बाबा असं काय केलं, हे पॉवर प्लांट का जाळला किंवा बॅटरी काय झाली, तर आम्ही काय म्हणतो जाऊ द्या मागे आता काही करू नका, हे उद्याच्याला गोंधळ आहे, आता रिटायरमेंट सध्या मिळायची नाही कारण साहेब तिथं मारून टाकते आणि आपल्याला रिटायरमेंट म्हणतात. तसं तुम्ही नाही, तुम्ही काय केलं, काय करायचं ते करा, मोडा जाळा तोडा, फक्त सर्व्हिस करा आणि आपलं बीएसएनएल कसं बेनिफिट मध्ये येईल असं सांगा. आणि म्हणून मी गेल्यानंतर तिथं बघितलं आणि सगळं काउंट केलं तर आपले दोनशे कनेक्शन लँडलाईनचे चाकूरमध्ये होते, दहा लोकांचा स्टाफ होता. आणि मी गेलो तर एकटा, काहीच कळेना मला तिथे, आता काय करा तेच कळेना. त्या तुम्हीच या बॅटरी तुम्हीच बघा, पॉवर पॉईंट तुम्हीच बघा, त्या आणि गाडी बी नाही, काहीच नाही, माणूस बी नाही, माणूस येडवायचं, दुसरा माणूस येऊन येडवायचं नाही. ही जी जबाबदारी आपल्यावर आली ही जर आपण चांगली पेलली तर आपलं कुठंतरी नाव होणार आहे. म्हणून हे आजचा सत्कार जे आहे ते त्या कामाचं फलित आहे. आणि म्हणून मी विचार केला आता काम सुरू करायचं आणि ह्या कामामधून आपल्याला जे मिळेल ते आपण व्ही आर एस मध्ये जे आपण थांबलो याचं बेनिफिट समजायचं. आणि म्हणून आम्ही काय केलं, एफ टी टी एचचे कनेक्शन द्यायला सुरू केलं. आणि साहेब म्हणले तसं चाकूर तालुक्यामध्ये जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे म्हणजे पाच ते सहा ओ एल टी सगळ्या सगळ्यात अगोदर युजी केबलचे कनेक्शन बंद करणारा लातूर जिल्ह्यामध्ये फक्त आमचा तालुका होता रेणापूर, आपलं चाकूर. रेणापूर मी केलं, सहा वर्ष रेणापूर सांभाळलेलंच आहे, म्हणून रेणापूर माझ्या ध्यानात आलं. साहेब होते, साहेब एल टी होते रेणापूरला आणि मी सहा वर्ष ते आम्ही काम केलं. आमचे नायकवाडे सर गेले का?
आमचे गुरु आहेत ते की आणि कुलकर्णी आणले की कुलकर्णी, अशा पद्धतीचं सगळं काम केलं आणि त्या कामाचा बेनिफिट मला म्हणून सगळ्याला सांगतो, सगळ्यांनी काम करा. तुमची जर प्रगती करून घ्यायची असेल तर तुम्ही शिक्षण किती केलं हे महत्वाचं नाही, तुम्ही काम काय करता आणि तुमचं आचरण काय आहे. आणि दिवसभर काम करायचं, संध्याकाळी झोपताना विचार करायचा की आपण कुठं चुकलो का आणि आपण कुणाला गंडविलंय का, कुणाला फसविलंय का. जर तुम्हाला वाटलं की आपण ह्याला फसविलंय तर तुम्ही तुमच्या मनावर ताबा ठेवायचा, उद्या कुणाला फसवायचं नाही, कारण या फसविलेल्या धनाचा कधीच आपल्याला उपयोग होणार नाही, संघ नेता येणार नाही, हे तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यामुळे संघ तर येणारच नाही. त्याच्यामुळे तुम्हाला हा धन कमवा, तुम्ही म्हणताय की धन कमवू नका, म्हणजे सांगितलं धनच कमवू नका आणि स्वतःच कमी येते, कमीच नाही, ते ऑटोमॅटिक येते. किती लोक धनाच्या मागे लागले पण त्यांच्याकडे धन गेलं नाही. मी कधी कमवायच्या मागे लागलं नाही, पण माझं सगळं झालं. ह्याचं कारणच आहे की तुमचं निष्कलंक जीवन आणि निष्कलंक काम करणं, सतत आठ घंटे काम करणं आणि जिथं आपण आपल्याला रोजगार मिळालेला आहे किंवा आपलं उदाहरण होतंय किंवा आपलं कुटुंब चालतंय, त्या कोणताही असेल, आता मी ह्या बी एस एन एल काही दुसऱ्या डिपार्टमेंटला असू शकतात, त्या डिपार्टमेंटसाठी ज्याचा आपण मीठ खातो त्याचं नीट केलं पाहिजे. हेच फक्त माझ्या अंगी गुण आहेत. त्याच गुणाच्या जोरावर तुम्ही सगळ्यांनी माझा सत्कार केला. माझे बंधू परतूरहून पण आले होते, त्यांना पण उशीर होतोय म्हणून निघून गेले. सगळेच माझे आता गावाले माझे सगळे तिथून आले. आता काही चुकल कुणाचं नाव, औरंगाबादहून माझा एक भाचा आलेला आहे गाडी घेऊन, त्याला म्हणलं बा ये बाबा तुझ्या मामाचं रिटायरमेंट आहे, काय केले तुझ्या मामानं ते बघ तरी जरा, काय म्हणजे तुम्हालाही कळायला पाहिजे की काय केलं बाबा, हे माणूस जे तिकडे गेलाय ते लातूर जिल्ह्यात म्हणतो मी कलेक्टर झाल्यामुळे तुम्ही सांगताय की येत नाही जात नाही, काय करत असेल बाबा तिथं, तिथं काय केलं असेल, हे केलं आणि हे करावं लागते आणि हेच करायचं, दुसरं काही करायचं नाही. तसंच फळ तुम्हाला सगळ्याला मिळेल. आणि म्हणून माझं फक्त एकच गुण घ्या की कष्ट केले पाहिजे आणि प्रमाणिक केले पाहिजे. आणि आता मला जास्त बोलता येणार नाही आणि बोलता येईना झालं, कारण मला आता माझं मन भरून भरून आलंय. सगळ्यांनी तुम्ही एवढा सत्कार केला की सगळ्यांचे आम्ही ऋणी आहे. आणि मी माझ्या ड्युटीमध्ये एक्केचाळीस वर्ष चार महिने ड्युटी केली. कुणाला आता हे तर बाकीचे नाहीतच माझे आता पहिले, आता त्यांना बोलून काय, म्हणजे इथं जेवढे आहेत माझ्याकडून काही चुकला असेल किंवा काही कुणाला बोलला असेल किंवा माझे चाकूरचे काही मुलं आहेत काही कुणाला बोलला असेल, म्हणजे एका दिवस माणूस रागाच्या भरामध्ये काहीतरी बोलतोय, बोलत नाही मी तसं, वाईट बोलतच नाही. माझ्यापासून वाईट शब्द निघणारा मी माझ्या वाणीला सांगितलेला आहे किंवा तू गप्प बस, पण तसली वाईट शब्द काढायचा नाही. पण माणूस तरी बी माणूस आहे, माणूस जन्म असल्यामुळे काहीतरी चुका होत असतात. आणि म्हणून मला नेहण्यासाठी माझे गाववाले आलेले आहेत, त्यांना आतुर आहे किंवा आता हे माणूस आता रिटायर झालाय, आपल्याला आता काहीतरी कामाला मिळेल, आपण त्याच्यापासून काही सेवा घेऊ. आणि मी पण सेवा करणारच आहे. आणि त्यामुळे आता माझ्यापासून काही चूक झाली असेल, मी कुणाला काही बोललो असेल, बोलतोय माणूस काय बोलण्यामध्ये इकडे तिकडे काय कोणाला काहीतरी झालं असेल, तर मी सगळ्यांनी मला सरळ मनाने माफ करून माझ्या रिटायरमेंटला एवढ्या शुभेच्छा दिल्या, त्या सगळ्याच्या ऋणामध्ये मी बंधन राहील. आणि मी माझे मला बोलण्याची संधी दिली त्या- त्याबद्दल मी सगळ्याचे आभार मानून मी माझे विराम देतो. जय हिंद.